कथेचं नाव वर्क फ्रॉम होम आणि ती, लेखक पंकज कांबळे. प्रत्येकाचेच अवयव सारखे असतात का? नक्कीच नाही. त्यानं स्वतःच्या अवयवाचं बारकाईनं निरीक्षण केलं आणि तो धारदार सूर्यानं त्याच्या शरीरावरील एक एक अवयव उतरवून खुंटीवर टांगायला लागला. त्यानं फुफ्फुस, किडण्या, जठर, काळीज, हृदय सर्व शोधून कापून काढले. शोधता शोधता तो मन शोधायला लागला. त्यानं त्याच्या शरीराची संपूर्ण चिरफाड करून टाकली, पण त्याला मन गवसलं नाही. मन खरंच असतं का? असेल तर मग मिळत का नाही? तो स्वतःच्या शरीरात खोलवर घुसत राहिला, प्रत्येक अंतर्भाग धुंडाळत राहिला, पण मन काही त्याला शोधता आलं नाही. सरते शेवटी कंटाळून त्यानं त्याचं शरीर शरीरापासून विलग केलं. तशी त्याच्या मस्तकात एक वेदनेची जोरदार कळ उठली आणि तो त्याच्या भयानक स्वप्नातून खडबडून जागा झाला. स्वप्नातून जागा झाल्यावर रमाकांतला थरथरून घाम फुटला होता. त्याच्या घशाला कोरड पडली होती. आपण खरं जिवंत आहोत का यासाठी त्यानं वारंवार त्याचे हातपाय चाचपून पाहिले. सर्व अवयव हे जागच्या जागी सुरक्षित होते. आपण जिवंत आहोत या विचारानं त्याच्या जीवात जीव आला. आपल्याला असं विचित्र स्वप्न का पडलं याचा तो गंभीर होऊन विचार करायला लागला. त्यानं एक वेळ नीताकडे नजर टाकून पाहिलं. पलंगाच्या एका कोपऱ्यात ती शांतपणे निजलेली होती. त्याला तिला उठवून सगळं काही सांगायचं होतं, पण तिला असं गाढ झोपलेलं असल्याचं पाहून त्याला तिची झोपमोड करावीशी वाटली नाही. दिवसभराच्या कामानं ती थकते बिचारी. तो स्वतःशीच पुटपुटला, कधी कधी आपणही तिच्या शरीराचा, तिच्या थकव्याचा, तिच्या मनाचा विचार केला पाहिजे, नाही का? तिच्या मनाचा. परत मन. साला हे मन म्हणजे काय भानगड असते? मन कुठं असतं? कुणी समजावेल का? परत त्याला ते भयानक स्वप्न आठवायला लागलं. तसा तो नीताच्या दिशेनं सरकला. त्यानं तिला अलगद आपल्या दिशेनं वळवलं. गाढ झोपेत सुद्धा ती अलगद त्याच्या कुशीत आली. ती खरं झोपेत आहे का? त्याच्या डोक्यात परत प्रश्न प्रश्न. साला या प्रश्नाने तर छळले आयुष्यभर. साला झोपेतही प्रश्नाने पिच्छा सोडू नये. काय विचित्र अवस्था झाली आपली. तो स्वतःशीच खोलवर विचार करत राहिला. त्याच्या डोक्यात प्रश्नांचं वादळ घोंगावायला लागलं. विचार असह्य व्हायला लागलं. तेव्हा तो अलगद नीताच्या दिशेनं अगदी तिच्या एकदम जवळ सरकला आणि त्यानं तिला घट्ट आवळून धरलं. तिला मिठीत घेतल्यावर त्याचं भयान स्वप्न तिच्यात विरघळत गेलं. त्याचे प्रश्न सुटत गेले, पण तिचे अर्धवट झोप मोडल्यामुळं तिला प्रश्न पडत गेले. तिचा त्रास वाढत गेला, वाढतच गेला.
लॉकडाऊनमध्ये सुरू झालेल्या त्या वर्क फ्रॉम होममुळं ती पुरती हैराण झाली होती. त्याला वर्क फ्रॉम होममुळं बराच आराम मिळत होता, पण तिला मात्र प्रत्येक दिवस सारखाच वर्षानुवर्ष ती वर्क फ्रॉम होमसाठी झटत आलेली होती आणि झटत होती. त्यात त्याच्या नवनव्या मागण्यांची भर. त्याचा हवाहवासा वाटणारा सहवासी आता तिला नकोसा झाला होता. त्याचं सतत तिच्या आजूबाजूला घुटमळणं तिला कधी कधी असह्य होत होतं. एकच सुख वारंवार आणि सलग भेटत राहिलं की त्याची तेवढी गोडी जाणवत नाही. सारखेपणात भेटीची ओढ राहत नाही. तिला त्याला सारखं नाही म्हणणंही जड जायचं, पण त्याची भूक मात्र कमी होत नव्हती, सारखी वाढतच होती. तिला त्याला समजून घेणं अवघड झालं की त्यांचं वाद व्हायचं, दिवसा वाद, रात्री समेट. साला हीच तर पती पत्नीच्या नात्याची खरी खासियत आहे. आपला लॉकडाऊन हा कधीतरी संपेल. वर्क फ्रॉम होम हेही हळूहळू कमी होईल, पण तिचं काय? तिचं वर्क फ्रॉम होम तर कायमच राहणार. आपण या दोन तीन महिन्यात तिची काहीच कदर केली नाही. त्याला कधी कधी तिची खूप दया यायची. साला या बायकांना सुद्धा एखादी साप्ताहिक सुट्टी असली पाहिजे, निव्वळ सुट्टी. त्या दिवशी पूर्ण आराम, ना कुठलं काम ना कुठलं कर्तव्य, फक्त मुक्त स्वातंत्र्य. तिच्या इच्छावर आपण आपल्या गरजा कुठवर लादत राहणार. तिच्या स्त्री सत्वावर आपलं पुरुषपण कुठवर हावी होत राहणार. कधी कधी अंतर्मुख झाला की रमाकांत नीताबद्दल खोलवर संवेदनशीलपणे विचार करायला लागायचा. कधी कधी तिला तो आपले विचार बोलून दाखवायचा. त्यावेळी तर ती त्याच्याबद्दल खूप आदर करायची. त्याच्या या संवेदनशील स्वभावामुळं रमाकांत तिला खूप आवडायचा. स्त्री पुरुषानं एकमेकांच्या मनाचा, भावनांचा आदर आणि विचार केलाच पाहिजे. परत मन काय असते होय मन? या मनानंच सर्व घोळ घालून ठेवलाय या जगात. भावना असणं केव्हाही चांगलंय, पण भावना जास्त वाढल्या की इच्छा तयार होतात, इच्छा वाढल्या की वासना बनतात, आणि वासना वाढल्या की जन्मते ती भूक, वाढत जाणारी आणि कधीही न संपणारी भूक, सतत जाणारी भूक, काही करायला लावणारी भूक, नातं विसरायला लावणारी भूक. या भुकेचंही मनासारखंच आहे. भूक जागवणारा नेमका कुठलाच एक अवयव नाही. वेगवेगळ्या प्रकारचे अवयव आणि वेगवेगळ्या प्रकारची भूक. दोघांचंही शरीर जसं वेगळं आहे तशी भूक ही. त्याची भूक वेगळी आणि तिची भूक वेगळी. दोघांच्याही भुकेचे प्रकार आणि तीव्रता ही जुळत नाही. म्हणूनच नकार आणि त्यातूनच वाद.
दोघांची भूक सारखीच असायला हवी होती, म्हणजे दोघांची फरफट झाली नसती आणि शरीराची कुचंबणाही. तो तिला कुशीत घेतल्या घेतल्याच कितीतरी वेळ तसाच अंतर्मुख होऊन विचार करत राहिला. सकाळ होताच ती अलगद मिठी सोडवून निघून गेली आणि घरातील कामधंद्याला लागली. तो कितीतरी वेळ तसाच बेडवर लोळत पडून राहिला. त्यानं तिला त्रास न देण्याचा मनोमन ठाम निश्चय केला. त्या दिवशी दिवसभर तो फक्त त्याच्या कामात व्यस्त राहिला. आज त्यानं तिला कुठलाच अनावश्यक त्रास दिला नाही, ना कुठली मागणी ना कुठला वाद. आज तिला त्याच्यातील बदल स्पष्ट जाणवत होता. तो आज एकदाही तिच्या जवळपास फिरकला नाही, घुटमळला नाही. त्यामुळे तिनं तिचं काम भराभरा उरकलं. ती एक दोन वेळा रमाकांतपाशी येऊन चक्कर मारून गेली. मात्र रमाकांतनं फक्त तिच्याकडे पाहून गोड स्मित हास्य केलं. तेवढ्याशानं सुद्धा नीता सुखावून गेली. तिचा चेहरा प्रफुल्लित झाला. आज तिला रमाकांतनं कुठलाच त्रास दिला नाही. तो त्याच्याच कामात व्यस्त राहिला. दिवसभर साधा स्पर्श झाला नसल्यामुळं नीताला रमाकांत बद्दल ओढ तयार झाली. ती सारखा त्याचाच विचार करायला लागली. तिला रमाकांतमध्ये झालेला बदल आवडायला लागला. तिला रमाकांत हवाहवासा वाटायला लागला. त्याचा एखादा चोरटा कटाक्ष सुद्धा तिला आता गोड वाटायला लागला आणि ती हुरळून जायला लागली. तिचा तो प्रफुल्लित टवटवीत चेहरा पाहून रमाकांतला एक नवी ऊर्जा मिळाली होती. त्याला एकाएकी आठवलं, नीता आपल्या लग्नापूर्वी अगदी अशीच होती. हो, अगदी अशीच, टवटवीत, रसरशीत, फुलेल्या टपोऱ्या मनमोहक गुलाबासारखी, आकर्षक आणि तजेलदार. तो तिच्याबद्दल खोलवर विचार करायला लागला. तसं त्याच्या शरीरात एक सुखद कारंजे उमलायला लागले. त्याचं शरीर प्रेमानं शिरशिरू लागलं, अवयव मोहरायला लागलं. रमाकांतलाही स्वतःतील तो सुखद बदल आवडायला लागला. त्या दिवशीचा तो संपूर्ण दिवस इतर दिवसापासून जसा वेगळा होता, तशीच त्या दिवसाची रात्र सुद्धा ही वेगळी होती. दिवसभराच्या ओढीनं आतुरलेली ती त्या रात्री स्वतःहून अलगद त्याच्या मिठीत शिरली. तिच्या प्रेमात तो खोलवर विरघळत गेला आणि त्याच्या त्या अनोख्या सहवासात ती आतून तृप्त होत गेली. एकमेकांचा विचार केला की न मागताच आपोआप सगळं काही मिळतं. हे खरं आहे, हो खरंच आहे. अगदी सगळं मिळतं आणि जीवन एकदम सुखकर आणि सुंदर बनतं. आपण एकमेकांचा विचार हा करायलाच हवाय. रमाकांत आणि नीता दोघे एकमेकांचा विचार करतच त्या रात्री झोपी गेले. त्या रात्री इतकी गाढ आणि शांत झोप त्यांना कित्येक दिवसापासून लागली नव्हती. कित्येक दिवसापासून लागली नव्हती, लागली नव्हती.